नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी एक छोट्या छोट्याच गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, जास्त मोठ्या नाही आहेत गोष्टी. तर आपण लहान लहान गोष्टींनीच असं एक 2-3 गोष्टी मी तुम्हाला सांगेन. आणि जर तुम्हाला आवडल्यास माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण पहिली गोष्ट घेत आहोत, कष्टाची जाणीव. एका झाडाखाली एक महान व्यक्ती राहत असे. सोबत त्यांचे काही मित्र पण होते. काही विशिष्ट मुद्द्यावर चर्चा सुरू होती. महान व्यक्ती त्या सर्वांचे विचार ऐकत होते आणि आपले विचारही व्यक्त करीत होते. या दरम्यान महान व्यक्तीच्या नजरेस काहीतरी पडले व ते त्या दिशेने जाऊ लागले. त्यांनी ती पडलेली वस्तू उचलून घेण्यास एका मित्राला सांगितले. दुपारी जेव्हा ती महान व्यक्ती आपल्या घरात परत आली तेव्हा त्यांनी त्या मित्राला बोलावले व सकाळी उचलून घेतलेल्या गव्हाच्या ठुशीबद्दल त्याला विचारले. तो मित्र म्हणाला, तुम्ही सांगितलेली गव्हाची ठुशी मी उचलली, पण काही वेळापूर्वी मी कचरा समजून ती ठुशी फेकून दिली. आता ती ठुशी कचरकुंडीत असेल. महान व्यक्ती म्हणाले, अरे मी या गव्हाच्या ठुशीऐवजी तुला पैसे किंवा सोने दिले असते तर असेच कचरा कुंडीत टाकले असतेस का? शेतकऱ्याने इतक्या कष्टाने तयार केलेली कोणतीही गोष्ट अशा जर थोड्या थोड्या जर वाया जाऊ लागली तर आपल्याबरोबर समाजाचेही नुकसान होणार आहे. अशा छोट्या जोशा गोष्टी जर आपण फेकून द्यायला लागलो तर त्यातून आपलाच नुकसान आहे, हो की नाही? गव्हाची ठुशी का असेना, पण त्याने ती जपून ठेवण्याऐवजी बाहेर टाकली. त्याने ती गव्हाची ठुशी नाही तर तू भविष्यात निर्माण होणारे पैसे फेकून दिले आहेत. आता इथून लक्षात ठेव की कष्टाने धन मिळते, पण मिळलेल्या धनाचा उपयोग, योग्य वापर करणे, गुंतवणे हे तितकेच महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे ही कष्टाची जाणीव त्या महान व्यक्तीने आपल्याला करून दिली. म्हणजे तात्पर्य त्यांनी काय सांगितलं की पैसे हे जरी उपभोगासाठी असले तरी ते चुकीच्या मार्गाने व्यर्थ रीतीने खर्चले जाऊ नये. बारीक सारीक गोष्टीसुद्धा महत्त्वपूर्ण असतात.